जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपुर व जुना नागरमुथा येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपुर व जुना नागरमुथा येथील भारतीय जनता पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघांचे आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार आमश्या पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून प्रवेश दिला. या प्रसंगी अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे, माजी सरपंच अमरसिंग वळवी, जीडी पाडवी, रुपेश चौधरी, यशवंत नाईक, सरपंच दिनेश वसावे आदी उपस्थित होते. याप्रसंगी जुना नागरमुथा येथील ग्रामपंचायत सदस्य भरत शिवराम तडवी, शिवराम काशीराम तडवी, गणपत जयराम तडवी, चतुर करसन तडवी, अशोक संपत तडवी, देवा शिवराम तडवी, दिनेश बनशी तडवी, नरेश वसंत तडवी, रीना रविदास तडवी, ललिता देवा तडवी, सुमन शिवराम तडवी, लिलाबाई चतुर तडवी, गीताबाई भरत तडवी, आमशा दुधा पाडवी, हिरालाल पाडवी, अंजू रामदास पाडवी आदी सह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.